Good morning everyone, नमस्कार मंडळी. vlog आहे kolhapurमधला. तर सकाळी तुम्हाला मी तयारी दाखवते स्वयंपाकाची काय आहे. तर आज सकाळी सकाळी स्वयंपाक करायला लागले मी 6 वाजता. काल जी कोथिंबीर आणली होती ना ती पाण्यात घालून ठेवली, किती छान फुललेली आहे. तर मी इकडं बटाटे घेतलेले आहेत आणि भेंडी पाण्यामध्ये स्वच्छ भिजवून ठेवली होती. एक 2-3 पाण्याने स्वच्छ धुवायची. आणि हा मेथीदाणा, हे आपलं नेहमीचं काम आहे जे मी सकाळी मेथीदाणा भिजवून खाते. दूध होतं रात्रीचं, थोडंसंच होतं, जास्त नाही आहे, अगदी थोडं होतं. आणि जास्त दूध सोहम तर काय आणत नाही दूध, त्याच्यामुळं मग माझ्यासाठी आणलं होतं. तर आता मी इकडं बटाटे उकडत टाकणार आहे. तर सकाळी इतक्या स्वयंपाकाची का तयारी हे तुम्हाला मी आता सांगते. तर सोहम आमचा की म्हणतो की आई दुपारी उन्हातनं घरी यायला की नाही खरंच खूप, म्हणजे त्याचं कॉलेज लांब आहे घरापासून जिथं तो राहतो तिथं, त्यामुळं बोलला की आज टिफिन दे आई. त्यामुळं की नाही मी काल पण त्याला टिफिन दिला होता, राजमा चावल केलेला. आणि सोहम आता गेलेला आहे बघा जस्ट जिमला. सकाळचे 6 वाजलेले आहेत. स्वयंपाक लवकर ह्यासाठी घातलेला आहे की टिफिन करायचा आहे, ब्रेकफास्ट पण त्याला द्यायचा आहे आणि मला योगा पण जॉईन करायचा असतोय. अंधार आहे बघा बाहेर. आणि इकडे मी पाणी भरायला ठेवले, रात्री मी पाणी भरायचं विसरले. तर इकडं बाहेर ॲक्वागार्ड आहे, म्हणजे आमचं जे रूम आहे ना त्याच्या बाहेर ॲक्वागार्ड आहे, तिथून आम्ही पिण्याचं पाणी आणि स्वयंपाकाचं पण मी तिथूनच भरते. आणि जास्त काय लागत नाही ना पाणी स्वयंपाकाला पण, म्हणजे वॉशिंगला वगैरे नळाचं घेते, पण तसं स्वयंपाकाला तिथून वापरते. तर हे इकडं बघा ठेवलेलं आहे बरण्या सगळ्या व्यवस्थित सगळं करून ठेवलं आहे, कारण मला उद्या जायचं आहे त्याच्यामुळं. आणि हे आहे आमचं लाल तिखट. हे बरण्या किती छान आहेत ना. तर ह्या काचेच्या बरण्या तुपाच्याच आहेत बरं का, ह्या पण बरण्या. सोहमला काही तिखट जास्त लागत नाही, त्यामुळे संपत नाही. जेव्हा आम्ही इकडे येतो ना तेव्हाच ते जास्त त्याला असं म्हणजे आम्ही स्वयंपाक वगैरे करतो. असं तर तो एक वेळचा टिफिन म्हणजे एक वेळी मेसमध्ये जेवतो दुपारी त्याच्यामुळं. आणि हे जे मी काल तिळगुळाच्या पोळ्या केल्या होत्या ह्या डब्यात ठेवलेल्या, आणि एक 2-3 शिल्लक आहेत, म्हटलं तर राहायला नको, त्याला टिफिन बरोबर देऊन संपवते, तर मी अशाच ठेवल्या ना त्या दिसणार पण नाहीत आणि मग त्या तिथंच राहून जातील, म्हणून मी त्या पहिल्याच बाजूला काढून ठेवल्या की लक्षात येईल माझ्या. इकडं बटाटे उकडता आहेत, तर मी इकडं भेंडी कापून घेणार आहे. तर भेंडी मी कापून ठेवली आधी, बारीक बसून विळीनं कापली, उभं राहून कुठं चाकून की नाही लवकर काम होत नाही माझ्याकडून, त्यामुळे की नाही चाकूला असं पण त्या सोमच्या चाकूला की नाही बिलकुल धार नाही आहे इथं <laughs> आणि धार काढायचं कुठं हा मोठा प्रश्न आहे. मग म्हटलं आता पहिल्यांदा पीठ मळून घेते. तर मी आज की नाही पराठे आणि चपाती हे दोन्ही एकत्र करायचं म्हणजे की काय होतं आहे, तेव्हा आपण चपातीचं तर पीठ मळतोच असं पण एकाच ह्याच्यामध्ये की नाही <laughs> एकाच दगडात दोन पक्षी मारता येतील. या ह्याच्यानं मी की नाही इथं पराठे करायचा घाट घातलेला आहे. आणि तो सोम बोलला होता की आई पराठे कर एकदा, त्याच्यामुळं मग जायच्या आधी म्हटलं त्याला पराठे करून घालावेत. आणि दुपारी त्याला यायला फार कंटाळा येतो म्हणे, ऊन लागतं, त्याच्यामुळं तो बोलला की टिफिन दे. त्यामुळं मग आज मी करून देत आहे त्याला टिफिन. तर मस्त असं पीठ मळून घेतलेलं आहे. माझ्याकडे जास्त भांडी नाही आहेत मंडळी, त्यामुळे जी भांडी इथं अवेलेबल आहेत, कारण की आता आणि असं पण 1-2 वर्षाचा प्रश्न आहे. आता सोहम आता त्याचा सेकंड इयर चालू आहे आणि 2 वर्ष झाली की मग तो असंही त्याचं काय जिथं होईल तिथं त्याच्या नशिबानं, त्यामुळं काही मग जास्त भांड्यांचा पसारा केलेला नाही मी इथं. सगळं आवरून मी 6:30ला योगा जॉईन केला. 45 मिनिट्सचा योगा असतो, पण मी तेवढा काय केला नाही, 10 मिनटं शेवटची केली नाहीत. मग स्वयंपाक करायला वेळ होतो, त्याच्यामुळं म्हटलं राहू दे. इकडं भेंडी मी भाजून घेतले, केवढीशी झाली, अर्धा किलो भेंडी होती. त्याची भाजी करायची. मी नेहमी भाजूनच करते, म्हणजे की नाही असं काय म्हणतात चिकट होत नाही भेंडीची भाजी. आमच्या गावाकडे असं भाजूनच करतात. फोडणी घातलं की झालं, पटकन शिजते, वेळ लागत नाही. आणि इकडे आलू पराठे करण्यासाठी बघा बटाटे मी किसून घेतलेले आहेत. कांदा आणि मिरची पण बारीक करून घेतली थोडी, म्हणजे काय होतंय त्याच्यात घातलं ना की मग बारीक होते चांगलं आणि मग फुटत नाही पराठा. थोडंसं कांद्याला पाणी सुटू शकतं ओबडधोबड. ॲक्च्युली मी मिरची घातली याच्यामध्ये, त्यामुळे थोडंसं पाणी सुटलं आहे, काय होत नाही होतं त्याला. आणि आता आपण घालू याच्यामध्ये मसाले. मसाल्यामध्ये माझ्याकडे काय मसाले जास्त नाही आहे. थोडंसं मीठ चवीनुसार, मिरची घातली आपण त्यामुळे लाल तिखट फक्त 1 चमचा घालूया. म्हणजे सोमला असं पण तिखट आवडते म्हणा, आणि मी तिखट करते तर मीठच लागत नाही त्याला, <laughs> मीठ खाऊन सवय झाली जास्त. थोडीशी हळद आणि हे आहे बघा चिली फ्लेक्स घालू रे, चांगलं लागतं चिली फ्लेक्स पण, असंही पडून जाणार आहे इथे, हे तिखट होईल बघ जास्त. चिली फ्लेक्स घालण्यापेक्षा हे घालूया पिझ्झा सीझनिंग, इटालियन सीझनिंग आहे हे, हे पण छान लागतंय. पिझ्झा सीझनिंग पण चांगलं लागतं ना सुमो पराठ्यामध्ये?
तेच असते ते.
नाही, हे इटालियन सीझनिंग लिहिलं आहे, ते पिझ्झा सीझनिंग वेगळं असतंय, तेच असतंय काय?
तेच ते ऑरिगॅनोच ते.
ऑरिगॅनो वेगळं लिहिलेलं असतंय त्याच्यावर. ओके ठीक आहे चालेल. आपल्याला तसं त्यातलं काही जास्त माहीत नाही, असलं तर घालायचं, नसलं तर सोडायचं. आणि भरपूर सारी कोथिंबीर, खूप सारी कोथिंबीर पराठा करताना घालायची, म्हणजे पराठा अगदी छान होतोय. आता हे सगळं आपण मिक्स करून घ्या. पीठ ऑलरेडी मी मळून ठेवलं आहे बघा, सकाळी उठल्या उठल्या सगळी तयारी करून ठेवली. आता ह्याच्या चपात्या आणि पराठे पण होईल आणि पटकन स्वयंपाक करूया. आता वाजले किती सुमो? 7:15 काय?
साडे 7:45.
हां 7:30 वाजले. लवकर झालं माझं तरी पण 7:15ला सगळं संपतंय ते. आणि मग बाकी सगळं आवरीस तर वेळ झाला. वेळ कुठं अजून आहे तो 8:30पर्यंत त्याचं सगळं झालं पाहिजे, म्हणजे तो निघतोय. चला मंडळी आता करून घेते पराठे आणि तुम्हाला दाखवते. मस्त सकाळ सकाळची घाई गडबड सगळ्यांचीच असते.
आणि हे इकडचे कोल्हापुरी पराठे आहेत, बटाटे कोल्हापुरी नाही, इंदोरी बटाटे आहेत. म्हणजे इकडे गोड बटाटे पण मिळतात सुमो, पण असले पण मिळतात वाटते, हे चांगले मिळतात बटाटे. हे आमच्या गावाकडे पण मिळतात, आमच्या शेतात असलेच असतात. ते गोडवाले मुंबईला जास्त मिळतात. चला आता हे मिक्स झालेलं आहे, थोडंसं खंबू घ्या म्हणजे <laughs> मीठ झाले का बरोबर. झालेलं आहे, असं गोळा झाला आहे. आता ह्या मिरच्या ठेवून देते, थोडं तिखट झाले असं मग पराठा. पसारा ठेवून देते सगळा. तर भेंडीची भाजी आधी करून घेते. तर फोडणी घालूया जिरं, मोहरी, हिंग, त्याच्यानंतर ही मिरची आणि लसूणची पेस्ट आहे, ही पण घालणार आहे मी. आधी कांदा घालते, टोमॅटो कापून ठेवला आहे. मिरची आणि ही लसूणची पेस्ट आहे. भेंडीच्या भाजीमध्ये मिरची आणि लसूण हे पाहिजेच. काही जण नुसतं मिरचीच करतात, पण मी थोडंसं लाल तिखट पण घालणार आहे. सकाळ सकाळची गडबड, भांडी खूप कमी आहे त्याच्यात, म्हणजे जी भांडी अवेलेबल आहे त्याच्यात करते. याच्यातच पीठ मळलं होतं बघा, आता याच्यातच परत मी भाजी करायला लागली भेंडीची. आता कांदा चांगला परतला की आपण घालूया टोमॅटो. याला काही जास्त वेळ लागत नाही, कारण ऑलरेडी आपण भेंडी भाजून ठेवलेली आहे, चिकट पण होत नाही. कांदा भाजलाय, आपण टोमॅटो घालून घेऊया. भेंडीमध्ये पण थोडीशी कोथिंबीर घालते, इथं ठेवले बघा मी कोथिंबीर. बिचारी कशी फुलून मस्त झालेली आहे आणि एकदम गावठी कोथिंबीर आहे. राहते एक 2-4 दिवस राहते अशी. आता घालते मी थोडीशी हळद, चाट मसाला किंवा आमचूर पावडर असेल ना तरी पण घातली चालते भेंडीच्या भाजीमध्ये. आता माझ्याकडे इतकं काही अवेलेबल नाही आहे. त्याच्यामध्ये घालूया थोडंसं लाल तिखट, आणि मीठ, चवीनुसार मीठ. आता हे परतून घ्यायचं. तुम्ही ताट दे रे तिकडचं. गॅस बारीक करायचा आणि वरती पाणी ठेवायचं. 5 मिनिटात भाजी तयार. फ्रंट कॅमेरा लावायसाठी सगळं जुगाड केला मी त्या कोपऱ्यात डब्यावर डबे ठेवले, पण काय तो मोबाईल टिकन झाला तिथं. जाऊ तिकडे पडू. सोहम अजून थोडा वेळ आहे, आंघोळीला चाललाय तो. म्हटलं जरासं पकड बाबा, काय करणार, काही करू शकत नाही त्याला आपण. ते पीठ घेते, एक पराठा दाखवते तुम्हाला. ॲक्च्युली हा तवा काही बरोबर नाही, म्हणजे असा तळ जरा पातळ आहे, त्याच्यामुळं गोळा खूप सारा घालायचा सारणाचा, म्हणजे पराठा चांगला होते. कम्प्युटरवरती सोहमनं विष्णू सहस्त्रनाम लावलं आहे, त्याच्यामुळे की नाही आवाज यायला लागलाय. हे जे आहे ना तेल, हे काल मी त्यात पापड तळलेले, पापड नाही पुरी तळलेली ना सोमू, पुरी केलेली सोमला राजमा चावल केले दुपारी, संध्याकाळी राजमा थोडासा उरलेला, मग खाणार कोण, मग त्याची पुरी बनवली. आता थोडंसंच पीठ आहे सोम चपातीचं. हां, बघूया याच्यावर फुगतोय काय पराठा. फुगायला तरी पाहिजे. आहे आहे आहे, फुगला फुगला. ते जाळी दे बाळ, जाळी असं काढून घ्यायचं म्हणजे की नाही, किंवा तुम्ही याच्यामध्ये खाली वाटी पण ठेवू शकताय. थोडंसं असं त्याचं पाणी धरतं ना खाली, ते सगळं असं निघून जातं. आता पटापट करून घेते. असं थोडं हाताने केलं ना की सगळीकडे असं चांगला स्प्रेड होते. मग पराठा जळला ना, काय उपयोग झाला त्याचा. तर असे छानसे पराठे टम फुगले बरं का. पराठे पण खूप छान झालेले, इतके टेस्टी झाले होते ना. थोडंसं तिखट करायचे पराठे नेहमी की नाही भारी लागतात. मग थोडंसं चीज बीज घातलं ना तर अजून भारी लागतात. वेळेवर माझं काम झालं हेच महत्त्वाचं. तर मी आता चपात्या करते आहे.
काल बाजारातून मी काकडी आणि खूप सारी गाजरं वगैरे आणली होती. ही सगळी गाजरं काही तुम्ही ठेवणार नाही, थोडी गाजरं घेऊन जाईल जाताना अंबरनाथला. उद्या सकाळीच तर जायचं आहे. आणि ही गाजरं खूप छान लागतात बरं का. इकडची ही वेगळी गाजरं असतात, थोडीशी गोड लागतात ही. आमच्याकडं म्हणजे अंबरनाथला वगैरे ही गाजरं मी कधी विकताना बघितलेली नाही आहेत. आणि सलाद खाणं खूप महत्त्वाचं आहे. सोहमला पण मी हे सांगते की तू नेहमी काकडी गाजर असं आणत जा आणि बीटरूट वगैरे. मी असं खूप बारीक कापलेलं नाही, असं गोल गोल चकत्या वगैरे केलेलं नाहीत. आमच्या गावाकडे सर्रास बघा सलाद की नाही असं हे उभंच कापतात, म्हणजे चार चार तुकडे असे करतात लांबडे, आणि ते खाताना पण बरं पडते, टिफिनमध्ये पण असं की नाही. सकाळी सगळी कामं ब्रेकफास्ट टिफिनची झाली असली ना की मग आपल्याला दुपारी बराच वेळ मिळतो. तर मी आज थोडा रेस्ट करणार आहे, कारण की सकाळी सकाळी मला निघायचं आहे, त्याच्यामुळे म्हटलं थोडं रेस्ट केलेलं बरं. आणि आमच्या सोहमकडं हा 3 खणांचा म्हणजे 3 डब्यांचा डबा आहे मोठा. तर एकामध्ये मी घातलेली आहे चपाती, खालच्या डब्यामध्ये घातलेली आहे भाजी. भाजी खूप सारी दिलेली, कारण की आमच्या दोघांसाठी मी अर्धा किलो भेंडी केलेली, ती कमी झाली अशी पण थोडीशी सुकून. पण भाजी पण खूप खायचं बरं का, भाकरीपेक्षा पण भाज्या खरंच खूप खायच्या. असं डॉक्टर पण सांगतात की भाजी जास्त खायची आपण भाकरीपेक्षा किंवा चपातीपेक्षा. आणि खूप दिवसांनी असा टिफिन भरला आहे मी. टिफिन वगैरे देताना मुलं जेव्हा लहान होती ना शाळेत जायची, तिची आठवण होते मला. चला टिफिन बॉक्स रेडी आहे, पराठे रेडी आहेत. सोहमने इकडे दिवाबत्ती करून घेतली. ती सकाळी पूजा अर्चा असते, कारण आंघोळ वगैरे सगळं करून मी आले तरी माझं लेट असते, <laughs> कसं काय आवरत नाही ना सकाळी लवकर. आणि आमच्याकडे ही माता सरस्वतीची मूर्ती आहे बघा. आज दही वगैरे काही नाही आहे, त्यामुळं आंब्याचं लोणचं दिलं आहे, आंब्याची फोड आहे आणि थोडंसं केचप दिलं आहे, एकच आहे केचप पण. हे लोणचं आहे ते दिलं मी त्याला. दिवे टिफिन. पाणी देते खरं, तुझा टिफिन घे.
चला उद्यापासून, उद्या पण मिळणार आहे सोमला टिफिन. उद्या सकाळी माझी 8:30ला गाडी आहे कोयना, त्यामुळं सोहमचा सोहम टिफिन बनवेल तर मेसला जेवेल. काय सोहम, पराठे कसे झाले? टू यम
चांगले झाले.
टेस्ट झालेत ना? मी पण बघितलं जरासं खाऊन. दही पाहिजे होतं ना. मंडळी आज मी जाणार आहे, तर 6 वाजलेत, तर मी इकडं भाकरी करायला लागले. कारण भाकरी का करायला लागले, कारण की हे जे पीठ आहे ना, हे तर सोम काही करणार नाही आणि उगाच खराब होऊन जाईल. आणि मला शुगरसाठी पण बरं म्हणून तांदळाचं आणि नाचणीचं जे पीठ होतं ते मिक्स केलं आहे आणि त्याच्या भाकरी करायला लागले. आणि आज टिफिनसाठी सोहमला आणि मला केले स्प्राऊटची भाजी. बटाटा एक घातला आहे आणि मूगचे स्प्राउट्स बनवलेले, त्याची भाजी करते इकडं. चला आता वेळ झाला आहे, सोहम गेला जिमला, मी इकडे सगळं तयारी करून ठेवलेली आहे, पटपट करून घेते आणि निघते बाई वेळेवर. आज काही योगा करायचं जमणार नाही बहुतेक. 6 वाजून 5 मिनटं होऊन गेलेले आहेत, आवरायचं आहे. सोहम जिमला गेला, दरवाजा उघडं ठेवून बंद करूया. छान हवा गार येते एकदम, असं थंडी वाटते म्हणजे का इकडं kolhapur आत. जसं मुंबईला सकाळी सकाळी उठल्यावर अजिबात गारठा वाटत नाही ना, तसं इकडं थंडी वाटते, असं वाटतं स्वेटर घालावं. पण एकदा कामाला लागलं की काय वाटत नाही. आवरून घेते आधी, जायचं पण आहे, इथून जायचं बस रिक्षा पकडायला जायचं आहे, रिक्षा पण वेळेवर मिळाल्या पाहिजेत. 8, 8:15ला काहीतरी गाडी आहे. तर मंडळी मी चाललेले आहे, 7:30 वाजले. सोहम जिमवरून आला आहे, त्याला बोलले की नंतर आंघोळ बिंघोळ कर, मला सोडायचं आहे. उभं राहा मग. बाय बाय सगळ्यांना. जातो चांगलं राहा हो. चला जाऊया, वेळ झाला, गाडी चुकायची. 8:25ला आहे ना समोर, जायला पण वेळ होतोय. ब्रेकफास्ट केला मी आणि सोहमनं ओट्स घातले पाहिजे, त्याला आज काही ब्रेकफास्ट केलेला नाही, टिफिन नाही. हा
सोमू आमचा जिमवरून आला आणि की नाही त्याला बोलले मी आंघोळ वगैरे करू नको बाबा, मला आधी सोडून ये <laughs> रिक्षा स्टँडपर्यंत. तो थांब म्हणत होता की आंघोळ करतो थांब आणि मी तुला सोडायला येतो. म्हटलं अरे तुला येऊन नाश्ता करा आणि कॉलेजला जा, वेळ होईल. आणि सकाळी छान असा बघा सूर्योदय झालेला आहे.
चल, दिसत नाही हॉकीची पंढरी.
एक तुम्ही पत्ता घ्या, आम्ही पत्ता घ्या.
तिकडं हनुमान मंदिर आहे. मी पोहोचले. हे रिक्षावाले काकांनी माझी बॅग बिग उतरून दिली. आणि हे आहे railway station, Shri Chhatrapati Shahu Maharaj terminus.
Chhatrapati Shahu Maharaj terminus kolhapur Chhatrapati Shivaji Maharaj terminus ला जाणारी 1103 छत्रपती शाहू महाराज टर्मिनस kolhapur छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस कोयना एक्सप्रेस प्लॅटफॉर्म क्रमांक 1 वर आहे. कृपया ध्यान दीजिए, छत्रपती शाहू
कोयना बसले आता कोयनेमध्ये. चल बाय. गाडीत बसल्यानंतर मी घरी फोन केला आणि माझ्या भाचीच्या फोनावर फोन केला की वडिलांना सांगावं मी चाललेली आहे म्हणून. आणि भाचीनं माझ्या सांगितलं की रात्री वडिलांची आमच्या तब्येत अचानक बिघडली आणि रात्री त्यांना ॲडमिट करावं लागलं आहे, ICUमध्ये ठेवलेलं आहे. मी गाडीत बसले, 5च मिनटं होती गाडी सुटण्यासाठी. आणि मग मी संदीपला फोन केला की नाही बाबा मी येते, मला नाही जमणार हे, मी नाही जाणार, मी येते मग वडिलांना बघायला आमच्या. तर संदीप बोलला नाही मी सगळं मॅनेज करतो, काही होणार नाही, तू जा. त्यानं मला खूप धीर दिला, खूप खूप माझे भाऊ खरंच खूप चांगले आहेत. सतत हनुमान चालिसेचं पठण करत मी माझ्या वडिलांच्या आरोग्याची त्यांच्या देवाकडं प्रार्थना केली आणि देवानं खरंच माझे आर्त हाक ऐकलेली आहे. आणि आज ज्या दिवशी मी तुम्हाला हा एडिट करून व्हिडिओ टाकते आहे ना, तर आज माझे वडील खरंच चांगले आहेत, व्यवस्थित आहे त्यांची तब्येत. तर मंडळी ह्याच नोटवरती आजचा व्हिडिओ मी इथं एंड करते. आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.